राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, उपाध्यक्ष कोण ठरलेला आहे?
17 तारखेला जे तिथीप्रमाणे शिवजयंती आहे, त्याचे अध्यक्ष म्हणून श्री पिंटू भाऊ कोठारी यांची निवड करण्यात आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
पिंटू भाऊंची निवड झालेली आहे.
येणाऱ्या 17 तारखेला आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवरायांची जयंती आहे. अगोदर 19 फेब्रुवारीनुसार 19 फेब्रुवारी रोजी आपली शिवजयंती साजरी झाली आणि आज पुन्हा तिथीप्रमाणे येत्या 17 मार्चला शिवजयंती आहे आणि ती शिवजयंती आपण दरवर्षी अगदी जल्लोषात साजरी करत असतो आणि त्यासाठी एक आपण अध्यक्ष आणि संपूर्ण बॉडी निवडत असतो. आज अध्यक्षांची निवड झालेली आहे आणि उपाध्यक्षांची निवड झालेली आहे. तर या 2025च्या शिवजयंतीच्या अध्यक्षपदी भुसावळ शहरातील आपले सर्वांचे आवडते नगरसेवक पिंटूभाऊ कोठारी यांची एकमताने निवड झालेली आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि येत्या 17 तारखेच्या या शिवजयंतीच्या कार्यक्रमात ते जास्तीत जास्त चांगलं काम करून या शहरासाठी एक आगळं वेगळी शिवजयंतीची भेट देतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
हो, उपाध्यक्ष कोण ठरलेला आहे?
आता उपाध्यक्ष अजून आपण त्यांचे सगळ्यांचे नाव घेतलेले आहे, परंतु 1 तारखेला आपण या संदर्भातली कार्यकारिणी आपण घोषित करणार आहोत, तर त्यामुळे 1 तारखेपर्यंत आपण वाट बघावी अशी विनंती करतो.
आज सर्वानुमते भुसावळ नगरपालिकेचे समाजसेवक किंवा सामाजिक कार्यकर्ते पिंटू भाऊ कोठारी यांची शिवजयंती उत्सव 2025 यासाठी निवड झाल्यामुळे आम्ही सर्व शिवसेना भुसावळ शहराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून येणारी शिवजयंती हे मोठ्या प्रमाणात आणि उत्साहामध्ये साजरी होईल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्री शिवराय. 2025च्या शिवजयंती रोजी 17 तारखेला जे तिथीप्रमाणे शिवजयंती आहे, त्याचे अध्यक्ष म्हणून श्री पिंटू भाऊ कोठारी यांची निवड करण्यात आलेली आहे आणि पुढची मीटिंग, पुढची कार्यकारिणी परत याच वेळेला 4 वाजता श्री लक्ष्मी व्यंकटेश बालाजी मंदिरमध्ये मीटिंग होणार आहे आणि पुढची कार्यकारिणी त्यावेळेस तयार करून जाहीर करण्यात येईल.
पिंटू काकांना अध्यक्ष बनवलं गेलेलं आहे. खूप चांगली गोष्ट झालेली आहे आणि पिंटू काका चांगलंच काम करतील, त्यांना शुभेच्छा. नमस्कार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा, राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. आया है राजा, राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता मैं, डट के रहता मैं. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो.
अभिषेक.
उस्मानाबाद.
क्या है धम धम धमा धम धमा नाचो रे हो. जब तक ये दम है, कोई नहीं गम है, होगा जो रे लो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आपल्या तुझ्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा मांडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.